नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 12 मे 2025, वार आहे सोमवार. तर उद्या आलेली आहे वैशाख पौर्णिमा, जिलाच आपण बुद्ध पौर्णिमा असे देखील म्हणत असतो. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व असते. वर्षामध्ये एकूण 12 पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचं खास काहीतरी महत्त्व, वैशिष्ट्य असते. वैशाख पौर्णिमा ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये या पौर्णिमेला अतिशय महत्त्व असते, कारण या दिवशी केलेले दान आणि पूजापाठ आपल्या आयुष्यामध्ये शुभ गोष्टी घडवून आणतात आणि या दिवशी आपण जे काही दान करतो त्याचं फळ हे आपल्याकडे अक्षय काळ राहते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी जे होईल ते दान आपल्याला करायचं आहे. आपल्या यथाशक्तीनुसार जे जमेल ते तुम्ही दान या दिवशी करू शकता. या दिवशी आपण जे काही दान करू तर त्याचं फळ हे आपल्याकडे अक्षय राहते, म्हणजेच ते कधीही संपत नाही. आणि म्हणूनच या दिवशी अन्न, वस्त्र तुम्हाला जे जमेल ते तुम्ही यथाशक्ती आवर्जून दान करा. आणि यासोबतच या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी चंद्र त्याच्या प्रकाशातून सकारात्मक लहरीचं प्रदान करत असतो, आपल्याला शुभ आशीर्वाद प्रदान करत असतो आणि त्यामुळेच वातावरणातून सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि म्हणूनच या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मीसोबतच काही उपायसुद्धा केले जातात, प्रभावी उपायसुद्धा केले जातात. तर असाच एक उपाय आपल्याला उद्या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी केव्हाही करू शकता. उद्या सकाळी केला तरीही चालेल, संध्याकाळी केला तरीही चालेल. तुम्ही जर हा उपाय सकाळी करणार असाल तर उद्या सकाळी 9:30च्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असाल तर 6 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर उद्या आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि सकाळी आणि संध्याकाळीच का आपण हा उपाय करायचा आहे तर बघा, या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे येत असते. माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची ही वेळ असते आणि यासोबतच सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच या वेळेतच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि या वेळेत जर आपण हा उपाय केला तर त्याचं अधिक पटीने फळ आपल्याला प्राप्त होते. तुळशीचे धार्मिक महत्त्व खूप आहे आणि तुळस ही लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. तुळस ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीचं रोपटं असते तर ते घर पवित्र मानले जाते. तेथे सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि तुळशीची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. कुटुंबामध्ये नेहमी लक्ष्मीची कृपा राहते, कुटुंबावरती नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहते आणि ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर कधीही कुठलेही संकट, विघ्न, अडचणीही येत नाही. कधीकधी आपण तुळस खूप तुळशीची आपण खूप काळजी घेतो, परंतु ती कितीही काळजी घेतली तरीही आपल्या घरातील तुळस ही सुकते आणि जेव्हा तुळस सुकते तेव्हा आपल्या घरावर येणारे संकट हे तुळशीने स्वतःवर घेतलेले असते. ती स्वतः जळून नष्ट होते, पण आपल्या कुटुंबावर संकट हे येऊ देत नाही. आणि ज्या घरामध्ये तुळस ही बहरलेली असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्या घरामध्ये कितीही अडचणी आल्या तरीही त्या घरामध्ये टिकत नाही, घरातून त्या नष्ट होतात. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुळस असणे हे अतिशय शुभ मानले जाते. तुळस ही भगवान विष्णूंची आवडती मानली जाते आणि त्यामुळेच विष्णू पूजेमध्ये तुळशीचा वापर हा आवर्जून केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा, इडापिडा दूर होते आणि घरातील वातावरण हे सकारात्मकतेने भरले जाते. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, कुटुंबामध्ये सतत वाद, भांडणे, मतभेद होत असतील, आजारपण घरामध्ये असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आपल्या कुटुंबामध्ये प्रगती होत नाही, तसेच शत्रू त्रास आहे, तर तुम्हीही हा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा. उपाय करण्यासाठी या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने स्नान करा. देवघरातील देवपूजा करायची आहे, देवांना अंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, तो तुटलेला नसावा. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात आपल्याला टाकायची आहे, त्यासोबतच शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे थोडेसे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर 11 चना डाळ आपल्याला घ्यायची आहे, ज्या तुटलेल्या नसाव्यात. अखंड 11 चना डाळ घ्यायची आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी चना डाळीला खूप महत्त्व असते, तर 11 चना डाळ आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तांब्या भरून पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, एक चमच गाईचं दूध टाकायचं आहे आणि हे घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि प्रथम दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर जे जल तुम्ही घेतलेलं आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर ज्या 11 चना डाळ आपण घेतलेल्या आहे तर त्यातील एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती चना डाळ एक तुळशीच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशी एक एक चना डाळ आपल्या हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून असं 11 वेळा आपल्याला हे करून आपल्याला तुळशीच्या मुळाशी एक एक करून आपल्याला ही चणाडाळ अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी भोवती 11 प्रदक्षिणा देखील मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती देखील प्रदक्षिणा मारू शकता. त्यानंतर तुळशीसमोर बसूनच एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. तर या सेवा माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहे, तर आवर्जून या सेवा करा. त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा देखील व्यक्त करायची आहे. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.